भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव असलेल्या मंडणगड तालुक्यात पाच दशकांनंतर न्याय प्रणाली सुरू होणार आहे. स्वमालकीच्या चार मजली नवीन दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित राहणार आहेत. मंडणगड बार असोसिएशनच्या सततच्या प्रयत्नांमुळे दोन हजार बावीस मध्ये सत्तांतरानंतर महायुती सरकारनं या विषयाला प्राधान्य दिलं, तातडीनं निधी मंजूर केला. अवघ्या बावीस महिन्यात चार मजली भव्य इमारतीचं बांधकाम पूर्ण झालंय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी म्हणजेच Ratnagiri तील मंडणगड तालुक्यामध्ये आज दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या इमारतीचे या ठिकाणी न्यायालयाच्या इमारतीचे उद्घाटन होणार आहे. आणि उद्घाटन समारंभाला देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई, त्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमानंतरच याच परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं देखील अनावरण होणार आहे. स्वातंत्र्य काळानंतर पन्नास वर्ष हे मंडणगड तालुका हा न्यायालयापासून वंचित होता आणि त्यानंतर आज जर पाहिलं तर याच न्यायालयाच्या भव्यदिव्य अशा चार मजली अशा इमारतीचं उद्घाटन देखील होणार आहे. मंडणगड बार असोसिएशनच्या सातत्याच्या प्रयत्नानंतर हे यश आल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यामुळे आता जे लांबवून आलेले जे पक्षकार असतील किंवा नागरिक असतील यांच्या आता न्यायालयीन जो न्यायालयीन जो का कामकाज आहे हे देखील आता सोपं पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या इमारतीच्या उद्घाटनामुळे पक्षकार तसेच नागरिकांमधून देखील समाधान व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राजन चव्हाण, pudhari news, मंडणगड, Ratnagiri.